जय महाराष्ट्र मित्रांनो, रिलायन्स जिओ, एअरटेल आणि वोडाफोन आयडिया या तिन्ही कंपन्यांकडे प्रीपेड आणि पोस्टपेड युजर्ससाठी अनेक शानदार रिचार्ज प्लॅन उपलब्ध आहेत. या तीनपैकी कोणत्या कंपनीचा 2 GB data daily असलेला सर्वात स्वस्त प्लॅन आहे, याबाबत आपण सविस्तर अशी माहिती आज घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. रिलायन्स जिओच्या 198 रुपयांच्या प्लॅनसह कंपनी तुम्हाला दररोज 2 GB high speed data, local आणि STD network, unlimited free calling आणि दररोज 100 SMSची सुविधा दिली जाते. रिलायन्स जिओच्या या परवडणाऱ्या प्लॅनच्या व्हॅलिडिटीबद्दल सांगायचे झाले तर दररोज 2 GB डेटासह तुम्हाला हा प्लॅन 14 दिवसांची व्हॅलिडिटी मिळेल. 14 दिवसांची व्हॅलिडिटी आणि दररोज 2 GB data यानुसार प्लॅनमध्ये एकूण 28 GB data मिळेल. एक्स्ट्रा बेनिफिट्सबद्दल बोलायचे झाल्यास या प्लॅनमध्ये जिओ टीव्ही, जिओ सिनेमा आणि जिओ क्लाउडचे फ्री ॲक्सेस देखील मिळणार आहेत. एअरटेलचा डेली 2 GB data असलेला सर्वात स्वस्त प्लॅन 379 रुपयांचा आहे. या प्लॅनमध्ये दररोज 2 GB data व्यतिरिक्त फ्री कॉलिंग आणि दररोज 100 SMS मिळतात. या प्लॅनची व्हॅलिडिटी एक महिन्याची आहे. एक्स्ट्रा बेनिफिट्सबद्दल बोलायचे झाल्यास या प्लॅनमध्ये unlimited 5G data, spam alert, 3 महिन्यांसाठी अपोलो सर्कल मेंबरशिप आणि फ्री हॅलोट्यूनचा लाभ मिळणार आहे. आणि वोडाफोन आयडिया कंपनीकडे 2 GB दैनंदिन डेटा असलेले अनेक प्लॅन आहेत, मात्र सर्वात स्वस्त प्लॅनची किंमत 365 रुपये आहे. या प्लॅनमध्ये दररोज 100 SMS आणि 365 रुपयांमध्ये फ्री कॉलिंग शिवाय दररोज 2 GB डेटाचा लाभ मिळतो. 28 दिवसांच्या व्हॅलिडिटीसह या प्लॅनमध्ये half day unlimited data, weekend data रोलओव्हरची सुविधा मध्यरात्री 12 ते दुपारी 12 वाजेपर्यंत मिळू शकते. तर मित्रांनो, जिओचा हा गेम चेंजर प्लॅन 198 रुपयांमध्ये दररोज 2 GB data देतो. महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपले व्हिडिओ सर्वात अगोदर मिळवण्यासाठी आपले WhatsApp Channel आणि Telegram चॅनलला फॉलो करून घ्या आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.